ओबीसी भटके विमुक्त समाजाचा ओबीसीचा हा एल्गार मेळावा आज दुपारी या स्टेडियमवरती 4 वाजता संपन्न होत आहे. या सभेसाठी मार्गदर्शन करण्यासाठी देशाचे नेते ओबीसीचे आदरणीय भुजबळ साहेब हे 4 वाजता या मैदानावर येतील. जवळपास जिल्ह्यातून सगळ्या गावागावातून लोक आदरणीय भुजबळ साहेबांचे विचार ऐकण्यासाठी या ठिकाणी येत आहेत. आपण पाहतो हा जिल्हा दहशतीखाली होता, परंतु ती दहशत कुठंतरी दूर झाली पाहिजे मनातली, आणि आदरणीय भुजबळ साहेबांचे विचार ऐकल्यानंतर तर निश्चितच ती दूर होईल आणि ओबीसीला कुठंतरी ताकद देण्याचं काम भुजबळ साहेबांनी त्या ठिकाणी केलेलं आहे. म्हणून गावगाड्यातील ओबीसी बांधव आपापल्या पारंपरिक वेशभूषेमध्ये या सभेला उपस्थित राहील अशी आम्हाला अपेक्षा आहे.
साधारण किती ओबीसी बांधव या ठिकाणी येतील आणि कसं नियोजन आहे, व्यवस्था कशी आहे त्यांची?
या ठिकाणी 4 ठिकाणी पार्किंगची व्यवस्था केलेली आहे शहराच्या आजूबाजूला. त्याचबरोबर येणाऱ्या कार्यकर्त्यांसाठी नाश्त्याची व्यवस्था आहे, पाण्याची व्यवस्था आहे. हे सर्व सकल ओबीसी समाजाच्या माध्यमातून हा मेळावा होत आहे आणि या मेळाव्याला लाख दीड लाखाच्या पुढं ओबीसी बांधव उपस्थित राहील अशी आम्हाला अपेक्षा आहे.